येत्या 24 तारखेला आमचे दैवत आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात संपन्न होणार आहे. जनतेमध्ये प्रचंड उत्साह आणि प्रचंड प्रेम उदयन महाराजांच्याबद्दल असल्यामुळं वाढदिवस जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये साजरा होत असताना श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी एकदम आपल्या राजकारणाला सुरुवात करताना एकदम म्हणजे कुठलाही राजकीय वारसा नसताना छत्रपती शिवरायांचे थेट 13वे वंशज म्हणून ज्या वेळेला राजकारणामध्ये त्यांनी पदार्पण केलं त्यावेळेला सामान्यातल्या सामान्य घटकातल्या लोकांना एकत्र घेऊन त्यांनी आपल्या राजकारणाला सुरुवात केली. मग त्यामध्ये कधीही असं भेदभाव न करता सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना एक आपला ठसा कमी दिवसामध्ये अत्यंत सर्वसामान्य जनतेच्या मनावर रुजवला गेला. आज त्यांचा राजकारणातला दबदबा पाहता, दबदबा म्हणण्यापेक्षा त्यांनी जे जनतेमध्ये मिळवलेलं प्रेम आहे आणि मिळवलेल्या प्रेमाखातर जो आदरयुक्त दबदबा राजकारणामध्ये त्यांचा आहे तो इतर कुठल्याही नेत्याला मला वाटते मिळाला आहे असं पाहायला फार क्वचितच असू शकतो. कारण महाराजांनी दोस्ती करावी तर महाराजांनी, प्रेम करावं तर महाराजांनी, जनतेच्या कामासाठी स्वतःला झोकून देऊन जी कामं होऊ शकणार नाहीत अशा सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करावं तर छत्रपती उदयन महाराजांनी. असे विविध पैलू असणारं व्यक्तिमत्व म्हणजे महाराज आहेत. जवळ असलं की लोकांना भरभरून द्यायचं, भरभरून वाटायचं, खास करून गोरगरीब जनतेविषयी असलेला कळवळा, सामान्यातल्या सामान्य माणसांची जी कुचंबना किंवा ससे होलपट बघितल्यानंतर त्यांना होणारं दुःख आणि त्या दुःखा पाहिल्यानंतर त्यांचं दुःख कशा पद्धतीनं निवारण करता येईल याकरता तन मन धन सगळं अर्पण करून लोकांसाठी केलेली मदत ही महाराजांच्या व्यक्तिरूपातनं आपल्याला पाहायला मिळते. आज राजकारणामध्ये म्हणजे मुळात महाराजांनी राजकारण कधी केलंच नाही, केलं ते समाजकारण, लोकांच्या हिताचं आणि सामान्य जनतेच्या हिताचं असंच समाजकारण त्यांनी केलं म्हणावं लागेल. कारण राजकारणामध्ये त्यांना शत्रूच नाहीत.
म्हणजे एखाद्या विषय एखाद्याच्या मना त्याच्याविषयी काही कामांमुळं जर दुरावा निर्माण झाला तर तो त्यांचा तात्पुरत्या स्वरूपाचा, लगेच स्वतःच ते हाक मारून त्याला जवळ घेऊन मिठीत घेऊन त्याच्याशी बोलणं करणार. किंवा एखाद्यावर रागवले तर त्यांना कधीही जाणवणार नाही की मी त्याच्यावर रागवलो होतो आणि तोच दुरावा त्यांच्यामध्ये कधीच दिसला नाही. लगेच माणसाला जवळ करून त्याला प्रोत्साहित करणार, त्याला पाठबळ देणार, ज्याला गरज असेल त्याच्यासाठी झोकून देऊन त्याला मदत करणार. आणि मग ती शैक्षणिक स्वरूपाची असू द्या, आरोग्यविषय असू द्या, त्याच्या खाजगी आयुष्यातले काही गंभीर प्रसंग असतील ते सामोरे जाताना एखाद्याचं अस्तित्व संपुष्टात जायला निघाले तर त्याला मदत केल्यामुळं काही कितीतरी अशी कुटुंब किंवा कितीतरी असे वैयक्तिक लोक या संकटापासून दूर झालेत. अशा पद्धतीचा महाराजांचा स्वभाव आहे. आणि राजकारण करत असताना एकदम म्हणजे दिग्गज राजकारणी एका बाजूला आणि महाराज एका बाजूला, कारण महाराजांचा स्वभाव पाहता राजकारणी लोकांना म्हणजे जास्त करून रुचला नसला तरी ज्या वेळेला राजकारणी लोकांना महाराज काय आहेत हे कळल्यानंतर जी महाराजांची त्यांची जी दोस्ती झाली ती अखंडपर्यंत मग खूप काही ज्येष्ठ आपल्या जिल्ह्यातील नामवंत आमदार खासदार मंडळी होऊन गेली, त्यांनीसुद्धा महाराजांची एकदा त्यांची जवळीक झाल्यानंतर त्यांनी महाराजांना दिलेलं प्रेम, महाराजांचा त्यांच्याविषयी असलेला आदर आणि प्रेमाचा सलोखा हे फार बघण्यासारखं कमी बघायला पाहायला मिळतं. अशा पद्धतीचे महाराज आहेत. आता मी जवळजवळ 88-89 सालापासून म्हणजे कॉलेजच्या 11वीला इथं कुठं सातारला आम्ही DG कॉलेजला प्रवेश घेतल्यानंतर तेव्हा पैलवान तानाजीराव शेडगे महाराजांचे एकदम निकटवर्ती आणि आता ते नामवंत पैलवान आहेत, तेही आता बरोबर आहेत. त्यांच्यामुळं महाराजांना भेटण्याचा योग आला आणि तेव्हापासून जवळजवळ 34-35 वर्ष झाली त्यांच्याबरोबर सहवास करताना म्हणजे पहिल्यापासूनचे राजकारणामध्ये समाजकारणामध्ये जे काय अनुभव आले आणि ज्या परिस्थितीतून महाराजांनी एक संघर्ष, म्हणजे महाराजांचं जीवन नेहमी संघर्षमय होतं आणि संघर्षातून त्यांनी हे लोकांना वाटत असेल छत्रपती शिवरायांचे थेट वंशज म्हणजे सगळं काय आयतं मिळालं असेल, परंतु संघर्ष करून जे काय राजकारणात समाजकारणात त्यांनी जे आपला ठसा संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर, हे उदयनराजे म्हणल्यानंतर एक चर्चेचा विषय असतो आणि त्यावेळेला त्यांचं नाव नावारूपाला आणण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांनीच केलं आणि ते जनतेच्या प्रेमामुळं त्यांना ते करता आलं. अशा पद्धतीचे उदयनराजे आहेत. आज अशा या आमच्या नेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मनापासून आनंद होतोय, कारण जनतेचं प्रेम इतकं महाराजांनी मिळवलंय त्या जनतेच्या, कारण वाढदिवस व्हायच्या अगोदर आणि वाढदिवसानंतर आणि वाढदिवसा दिवशी लोकांची भेटण्यासाठी रीघ असते, जलमंदिर फुलून गेलेलं असतं. आणि या दिवशी श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी मनोदय व्यक्त केला आहे की माझा वाढदिवस साजरा करत असताना बुके, पुष्पगुच्छ, इतर काही वस्तू भेट देण्यापेक्षा महाराजांना खास करून सर्वसामान्य जनतेच्या मुलामुलींना शालेय शैक्षणिक उपयोगी ज्या वस्तू आहेत, उदाहरणार्थ वह्या, पुस्तकं, पेन, कंपास, म्हणजे शैक्षणिक सोयी सुविधा उपलब्ध करून देणारी जी साधनं आहेत ती भेटवस्तू स्वरूपात द्यावीत असं उदयनराजे मित्र समूहाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.